हॅलो फ्रेंड्स, तर आज काय बनवायचं आहे माहिती आहे का? दम आलू. Restaurant पेक्षाही भारी बरं का, जे मी आता घरी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर चला बघूया आपण आता याला काय काय लागणार आहे. तर इथे मी काय घेतले, एकदम छोटे छोट्या आकाराचे बटाटे, जे की तुम्ही बघू शकता तळ हातावर सुद्धा एकदम छोटं दिसतंय. आपण असे एकदम छोटे छोटे आकाराचे बटाटे घेऊन घ्यायचे. आता आपण याला काय करायचं माहिती आहे का, या पिलरच्या साहाय्याने ना याची सर्व सालं आपण काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व अशी ना याची आपण सालं आपण याचे काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता मी सर्व बटाट्यांचे साले इथे मी काढून घेतले आहे. आता मी याला स्वच्छ धुवून घेणार आहे. तर आता धुवून घेतले आहे मी इथे सर्व बटाटे. आता आता काय करायचं, असं एक काटा चम्मच घ्यायचा जो सगळीकडेच अवेलेबल असतो. तर आता त्याने काय करायचं, असे ना प्रत्येक बटाट्याला ना सर्वीकडे असे छिद्र पाडून घ्यायचे, जेणेकरून आपली जी आपण ग्रेव्ही बनवू ना तर त्याचा पूर्ण फ्लेवर त्या बटाट्यांमध्ये उतरेल. तर तुम्ही बघू शकता आता मी आता याला असे छिद्र पाडून घेते आहे. तर सगळीकडे मी आता हे सगळ्या बटाट्यांना हे छिद्र पाडून घेतले आहे. तर आता तुम्ही बघू शकता आता इथे आपण ग्रेव्ही बनवायला घेणार आहे. तर आता इथे मी गॅसवर एक कढई चढवली आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये मी काय करणार आहे, एक ते दोन चमचा ना तेल टाकून घेणार आहे. तर त्यामध्ये काय करायचं, आता आपण इथे जे बटाटे आपण च चम्मचने आपण त्याला छिद्र पाडून घेतले होते ना, ते आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. एकदम असे लालसर गोल्डन होईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण हायच ठेवायची आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपल्याला तीन ते चार मिनटं लागतील. आपल्याला बटाटे पूर्ण असे एकदम फ्राय करून घ्यायचे, कारण की अर्धे आपण यामध्ये शिजवणार आहे आणि अर्धे आपले ग्रेव्हीमध्ये शिजतील, त्यामुळे इथे व्यवस्थित आपण बटाटे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता कलर याचा चेंज झाला आहे. तुम्ही बघू शकता भरपूरच याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे आपले बटाटे तळून आता तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त कलर आलेला आहे. आता याला मी आता काढून घेते आहे. तुम्ही बघू शकता आता मी सर्व बटाटे एका डिशमध्ये काढून घेतले आहे. आता इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी मी काय काय घेतले बघा, दोन कांदे घेतले मीडियम साईजचे, तसेच दोन टोमॅटो घेतले आहे ज्यांना मी बारीक कट करून घेतला आहे. त्याचप्रमाणे थोडेसे काजू आणि आलं लसूणसुद्धा घेतलेलं आहे. तर आता मी इथे ग्रेव्ही करायला घेतली आहे. त्याच कढईमध्ये जे उरलेलं तेल होतं त्यामध्ये मी आता ही ग्रेव्ही करून घेणार आहे, जे मी आता साहित्य कापून ठेवलं होतं ना. तर आता हे काय करायचं, आपल्याला ग्रेव्ही याची बनवून घ्यायची. व्यवस्थित आपण याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा मी सर्व आता जे जे मी काढून ठेवलं होतं ग्रेव्हीसाठी मी सगळं ॲड केलं आहे, आलं लसूण काजू कांदा आणि टोमॅटो. आता हे मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता.
व्यवस्थित एकदम मॉइस्ट होईपर्यंत आपल्याला एकदम कांदा आणि टोमॅटो एकदम मऊ होईपर्यंत आपण हे तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता बऱ्याचपैकी आपल्या इथे ग्रेव्हीसाठी जे आपण काढून ठेवलं ते एकदम व्यवस्थित झालं आहे. आता इथे काय केलं आहे मी दोन ते तीन इथे लाल मिरची घेतली आहे. ही मिरची रंगासाठी घेतली आहे मी, ज्याला आपण बेडगी मिरची बोलतो. तुम्ही बघू शकता आता मस्त आपल्या इथे ग्रेव्हीचं जे मिश्रण आहे ते बनवून तयार आहे. आता काय करायचं आहे आपण याला एका ब्लेंडिंग जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी याला व्यवस्थित थंड करून आहे ना एका जारमध्ये काढून घेणार आहे, ज्याची आपण पेस्ट तयार करून घेणार आहे, जी की आपल्याला ग्रेव्हीमध्ये यूज करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी या सर्व याच्यामध्ये थंड करून हे मिक्सरमध्ये टाकून घेते आहे. तर आता सर्व इथे मी मसाला हा याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता मी याची मस्त एक अशी प्युरी एकदम व्यवस्थित प्युरी बनवून घेणार आहे. एकदम बारीक करून घ्यायची आहे आपण. तुम्ही बघू शकता एकदम बारीक मस्त आपली प्युरी इथे बनवून तयार आहे, ज्याची आपण ग्रेव्ही बनवणार आहे. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी मी आता इथे घेतली आहे एक मोठी कढई, ज्यामध्ये मी खूप सारं तेल घेणार आहे. ग्रेव्ही बनवायची त्याप्रमाणे आपल्याला तेल जास्त लागेल, तुम्ही तुमची ॲडजस्टमेंटनुसार करू शकता. तर आता इथे मी तेलामध्ये तुम्ही बघू शकता तेजपान, इलायची, काळी मिरी, दालचिनी आणि एक मोठी इलायची जी मी ठेसून घेतलेली आहे. तिचं खूप खूप छान फ्लेवर येतो ग्रेव्हीमध्ये. तर मी आता तेलामध्ये ॲड करून घेतलं आहे. लगेचच जी मी आपण पेस्ट बनवून ठेवली होती ना टोमॅटो ऑनियनची, ती मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित आपल्याला एकदम तेल सुटेपर्यंत एकदम मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियम केली आहे. तर सहा ते सात मिनटं मी याला व्यवस्थित परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चार मिनिटानंतर लगेचच याला तेल सुटलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त त्या इथे ही परतून तयार आहे. तर आता इथे काय करायचं आपण जे मसाले आहे ना ते ॲड करून घेऊ आता याच्यामध्ये. एकदम व्यवस्थित ग्रेव्हीला तेल सुटलं आहे, जेणेकरून चार ते पाच मिनटानंतर आपल्याला कळेल की व्यवस्थित फ्राय झाली आहे. तर आता इथे काय करणार आहे मी, एक चमचा इथे घेतला आहे मी लाल तिखट. त्यानंतर इथे घेतले आहे मी अर्धा चमचा हळद. आता इथे घेतला आहे मी अर्धा चमचा गरम मसाला.
आता यात मी टाकणार आहे अर्धी चिरलेली कोथिंबीर, थोडीशी होती ती कापून ठेवली होती मी, ती आता याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून मसाला जळायला नको. आता परत आपण हे चार ते पाच मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. परत याला तेल सुटेल तेव्हा आपल्याला कळेल की ग्रेव्ही व्य व्यवस्थित फ्राय झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित ग्रेव्ही आपली फ्राय होती आहे. तेलसुद्धा सोडलं आहे तिने लवकरच. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली इथे ग्रेव्ही फ्राय होऊन तयार आहे. तर त्याला मी अजून एक ते दोन मिनिट अजून फ्राय करून घेणार आहे. आता एक ते दीड मिनिट झालेला आहे. तर आता मी इथे काय करणार आहे, जे तळून ठेवलेले बटाटे होते ते मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ग्रेव्हीचा पूर्ण फ्लेवर बटाट्यांमध्ये उतरेल. तुम्ही बघू शकता आता मी याला व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर आता बटाटे ॲड करून झाले. आता मी याच्यामध्ये लगेचच पाणी ॲड करून घेणार आहे. मी मिक्सरमध्ये थोडासा ग्रेव्हीचा मसाला लागलेला होता, त्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून यामध्ये ओतून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता पाणी आपल्याला थोडं जास्त लागेल, कारण बटाटे शिजायचे अर्धे बाकी आहे, त्यामुळे तुम्ही तुमची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. मी इथे थोडं जास्त पाणी घेतलं आहे. थोडीशी इथे मी ग्रेव्ही थिक ठेवणार आहे, कारण की रेस्टॉरंटसारखी बनवणार आहे आपण, तर थोडीशी थिक हवी, त्यामुळे तुम्ही बघू शकता. आता एक ते दोन मिनिट आपण याला मस्त शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत बटाटे शिजत नाही तोपर्यंत. आता इथे मी काय घेतले आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ज्याला स्लाइस करून घेतलं आहे मी. तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे यामध्ये ॲड करू शकता. इथे मी नंतर कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे. आणि हा जो आहे तो चटपट मसाला आहे अंबारीचा, तो मी याच्यामध्ये ॲड केला आहे. याचा खूप मस्त फ्लेवर लागतो. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आता याला मस्त आपण शिजवून घ्यायचं आहे. इथे मी ॲड केलं आहे चवीपुरतं मीठ. इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी ॲड करून घेते आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी काही हरकत नाही. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि बटाटे शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता मी काय करणार आहे, इथे झाकण लावून इथे दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे, जेणेकरून बटाटे आपले पूर्णतः शिजून जाईल. तर तुम्ही बघू शकता चार मिनिटानंतर आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, फ्रेश क्रीम ॲड करते आहे. तुम्हाला जर रेस्टॉरंटसारखी चव हवी असेल तर तुम्ही हे नक्की ट्राय करा.
तर बहुतेक आपले इथं दम आलू बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता इथे एकदम मस्त आणि एकदम रेस्टॉरंटसारखी, रेस्टॉरंट काय रेस्टॉरंटपेक्षा भारी बनलेली आहे दम आलू. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता एकदम मस्त आपली ग्रेव्ही इथे बनवून तयार आहे, तरीसुद्धा सुटली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा ही व्यवस्थित एकदम शिजवलं तर तुम तुम्ही अशीच करू शकता. तुम्ही बघू शकता एकदम मस्त दम आलू आपल्या इथे बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. Thank you so much for watching.